काँग्रेसनं जाहीर केलेल्या उमेदवारांच्या यादीत पुणे लोकसभा मतदारसंघातून आमदार रवींद्र धंगेकर, सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदे, लातूरमधून शिवाजीराव काळगे, कोल्हापूरमधून शाहू महाराज छत्रपती, नांदेडमधून वसंतराव चव्हाण, अमरावतीमधून बळवंत वानखेडे आणि नंदुरबारमधून गोवाल पाडवी यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे आता कोणत्या चार मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होणार आणि इथलं राजकीय चित्र कसं असणार पाहूयात सविस्तर. राज्यात पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही चर्चेत आहे. या मतदारसंघात काँग्रेसनं कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र धंगेकर यांना मैदानात उतरवले, तर त्यांच्या विरोधात महायुतीचे मुरलीधर मोहोळ हे रिंगणात उतरलेत. एका अर्थाने दोन्ही पैलवानांनी निवडणुकीच्या आखाड्यात आता शड्डू ठोकलाय. त्यामुळे पुण्यात धंगेकर विरुद्ध मोहोळ अशी टाईट फाईट पाहायला मिळणार आहे. तर दुसरीकडे मनसेला नुकताच जय महाराष्ट्र केलेले फायरब्रँड नेते वसंत मोरे सुद्धा महाविकास आघाडीकडून इच्छुक होते, परंतु आघाडीने धंगेकरांवरतीच विश्वास दाखवला. यानंतर वसंत मोरे अपक्ष म्हणून निवडणुकीत उतरण्याची तयारी करत असल्याची माहिती आहे. अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं सुद्धा त्यांनी जाहीर केले. त्यामुळे आता पुण्यातील निवडणूक ही त्रिशंकू ठरणार आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड मतदारसंघात सध्या राजकीय समीकरणंही बदललेली आहेत आणि याला कारणीभूत ठरले आहेत ते भाजप खासदार अशोक चव्हाण. लोकसभा निवडणुकी अगोदर अशोक चव्हाण हे भाजपत आलेत. त्यांच्या भाजप प्रवेशाने इथली गणितं बदललेली आहेत. त्यामुळे नांदेड लोकसभा मतदारसंघाची लढाई आता काँग्रेससाठी अधिक आव्हानात्मक बनली आहे. विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांची ओळख अशोक चव्हाणांचेच राजकीय विरोधक अशीच आहे, परंतु बदललेल्या राजकारणात त्यांना अशोक चव्हाणांची आता साथ मिळणार आहे. प्रताप पाटील चिखलीकर यांच्या विरोधात महाविकास आघाडीनं वसंतराव चव्हाण यांना तिकीट देऊ केले. वसंतराव चव्हाण हे आत्ताच्या नायगाव मतदारसंघातील प्रमुख नेते आहेत. त्यांचं घराणं हे शरद पवारांशी एकनिष्ठ होतं. राष्ट्रवादीने त्यांना दोन हजार नऊ मध्ये विधान परिषदेवर नियुक्त केलं होतं, परंतु याच वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे त्यांनी बंडखोरी केली आणि विजयी झाले. वसंतराव चव्हाण यांना आता महाविकास आघाडीकडून लोकसभेसाठी तिकीट देण्यात आले. त्यामुळे त्यांना आता अशोक चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर यांच्या एकत्रित आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या लातूर मतदारसंघातील लढाई टफ आहे. या मतदारसंघात भाजपनं सुधाकर शृंगारे यांना तर काँग्रेसनं शिवाजीराव काळगे यांना तिकीट दिले. सुधाकर शृंगारे हे विद्यमान खासदार आहेत, तरीही ते राजकारणात फारसे चर्चेत नसतात. मुंबई पुण्यासारख्या मोठ्या महानगरात मोठे प्रकल्प उभारत त्यांनी बांधकाम व्यवसायात आपलं नाव कमावले आणि याच काळात त्यांची राजकीय मंडळींशी सुद्धा मैत्री झाली. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये तिकीट मिळवून भारतीय जनता पार्टीच्या बळकट संघटनेच्या जोरावरच त्यांनी दिल्ली गाठली.
आता याच शृंगारे यांच्या विरोधात डॉक्टर शिवाजीराव काळगे हे आहेत. स्थानिक उमेदवार, नवा चेहरा आणि कोरी पाटी या काळगे यांच्या जमेच्या बाजू आहेत. तर मतदारसंघातील राजकीय समीकरणं आणि उच्च शिक्षित उमेदवार देत काँग्रेसनं तोडीस तोड उमेदवार दिल्याचं आता बोललं जाते. डॉक्टर काळगे हे या मतदारसंघात नेत्रतज्ञ म्हणून ओळखले जातात. तर देशमुख कुटुंबियांनी सुद्धा आता या मतदारसंघात लक्ष घातले, त्यामुळे ही लढत निश्चितच अटीतटीची होईल अशी चर्चा आहे. आता चौथ्या क्रमांकाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नंदुरबार. नंदुरबार मतदारसंघ हा सध्या भाजपच्या ताब्यात आहे आणि डॉक्टर हिना गावित ह्या इथल्या खासदार आहेत. तर पक्षाने त्यांना पुन्हा एकदा आता तिकीट देऊ केले. त्यांच्या विरोधात काँग्रेसनं माजी मंत्री के सी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी यांना आता संधी दिली आहे. त्यामुळे येथील निवडणूक यंदा भाजपसाठी सोपी राहिलेली नाहीये. नंदुरबारमध्ये आता वकील विरुद्ध डॉक्टर अशी लढत होणार आहे. गोवाल पाडवी हे वकील आहेत तर हिना गावित या डॉक्टर आहेत. त्यामुळे या लढतीकडे राज्याचं लक्ष लागले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत हिना गावित यांनी के सी पाडवी यांचा पराभव केला होता. त्यामुळे आता यंदाच्या निवडणुकीत गोवाल पाडवी या पराभवाचा वचपा काढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता काँग्रेसने जाहीर केलेले सात उमेदवार नेमके कोणकोणते आहेत तेही पाहूयात. कोल्हापूर मतदारसंघातून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, पुणे मतदारसंघातून रवींद्र धंगेकर, सोलापूर मतदारसंघातून प्रणिती शिंदे, नंदुरबार मतदारसंघातून गोवाल पाडवी, अमरावती मतदारसंघातून बळवंत वानखेडे, लातूर मतदारसंघातून शिवाजी काळगे आणि नांदेड या मतदारसंघातून वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर मंडळी, यांसारख्या ताज्या राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.